दिल्लीच्या राजकारणात अत्यंत मोठी बातमी समोर येते. sharad pawar पंतप्रधान Narendra Modi यांच्या भेटीला पोहोचलेले आहेत. संसदेमधील पंतप्रधान कार्यालयामध्ये दोन्ही नेत्यांमध्ये भेट होतीये. साहित्य संमेलनाचं निमंत्रण द्यायला गेले असल्याची माहिती सध्या प्राप्त होते. sharad pawar पंतप्रधान Narendra Modi यांच्या भेटीला पोहोचलेले आहेत. संसदेमधील पंतप्रधान कार्यालयामध्ये दोन्ही नेत्यांमध्ये सध्या चर्चा होतीये. साहित्य संमेलनाचं निमंत्रण देण्यासाठी गेले असल्याची माहिती सध्या आपल्यापर्यंत पोहोचतीये. रामराजे शिंदे आपल्याला या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देतील. रामराजे,
बिलकुल, आपल्याला माहिती आहे की कालच sharad pawar यांनी तालकटोरा स्टेडियमची पाहणी केली होती आणि वक्तव्य पण केलं होतं की लवकरच आपण पंतप्रधानांना भेटून, प्रत्यक्ष भेटून निमंत्रण देणार आहोत. आणि आजच संसदेमध्ये जे पंतप्रधानांचं कार्यालय आहे तिथे sharad pawar गेले, त्यांनी भेट घेतली पंतप्रधानांची आणि त्याचबरोबर पंतप्रधानांना सर्व माहिती दिलेली आहे की अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाची कशा पद्धतीने तयारी चालू आहे आणि कसा हा सोहळा अतिशय भव्य दिव्य होणार आहे आणि त्यामुळं या कार्यक्रमाला यावं असं निमंत्रण सुद्धा प्रत्यक्ष भेटून sharad pawar यांनी दिल्याची माहिती आपल्याला मिळते. परंतु या बैठकीमध्ये इतर काही राजकीय मुद्द्यावर चर्चा झाली का हे अद्याप स्पष्टपणे समजू शकले नाहीये. परंतु आज केवळ अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचं निमंत्रण देण्यासाठी sharad pawar गेल्याची माहिती मिळते आपल्याला.
निश्चित रामराजे, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.